नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात एमटेक यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आज रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै हप्ता कधी मिळणार
ट्विट करत माहिती दिलेली आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधीचे दीड हजार रुपये जमा होणार आहेत.
महिलांद्वारे.
लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. रक्षाबंधनाचं गिफ्ट या लाडक्या बहिणींना मिळणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होतील. तर आदिती तटकरे यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा सन्मान निधी दीड हजार रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल.